अकोली तालुक्यातील धामणगाव आवारी या गावातील हे घर एका मोठ्या प्रेरणादायी गोष्टीचं केंद्रबिंदू बनलंय याच गावातील रहिवासी अमोल बबन आवारी यांनी आपल्या नवीन बांधलेल्या घराच्या छतावर गायीचा पुतळा उभारला आह दहा वर्षापूर्वी अमोलेने आपल्या मेहनतीनं आणि चिकाटीनं दूध व्यवसायाची सुरुवात केली गायीचं दूध हे त्यांचं मुख्य साधन बनलं या व्यवसायानं त्यांना केवळ आर्थिक स्थिरता दिली नाही तर त्यांचं गायीवरील प्रेमही अधिक दृढ झालं अमोल यांची गायीवर गायीच्या दुधावर त्यांचं कुटुंब चालतं म्हणून गाय प्रेमाची साक्ष म्हणून त्यांनी आपल्या घराच्या छतावर हा गायीचा पुतळा उभा केला आहे तुमचं नाव काय आणि गाव कुठलं अमोल अमोल नावारीना धामणगाव तालुका जिल्हा आईल्यानंतर हे तुम्ही आता नवीन घर बांधले त्याच्यावरती जी काही गायीचा जो काही पुतळा आहे तुम्ही वर ठेवला नेमकी याच्या ठेवाचं काय कारण आहे का तुम्ही हे आतावर केलंय सर्व काही सर्व शेतकऱ्यांनी सर्व काही दूध व्यवसायावर मी सुद्धा उभं केलंय त्याच्यामुळे मला एक समाधान लावावं आणि एक माझी भावना आहे गायनविषयी त्यामुळे मी हा पुतळा स्वतः उभा केलाय साधारण तुमचं दूध किती चालू आहे आणि किती वर्षांपासून तुमचा हा दूध व्यवसाय दहा बारा वर्षापासून माझा दूध व्यवसाय आणि आताच्या मेटेला साधारणतः एक अडीचशे लिटर दूध रोज आहे सध्या जर दुधाच्या बाजारभावावरती जर पाहिलं तर शेतकरी कुठेतरी संकटामध्ये येतोय तरी पण तुम्ही एवढं खर्च करून हे केले कसं बघता नाही ठीक आहे दुधाचे बाजारभावमध्ये एक दीड वर्ष कमीच होते परंतु व्यवस्थित नियोजन या सगळ्या गोष्टी त्यांचं संगोपन व्यवस्थित करणं या सगळ्या गोष्टी करून आणि आता बाजार मी थोडे थोडे बाजारभाव सुधारले त्याच्यामुळं चाललंय बऱ्यापैकी आता थोडंसं बरं चाललंय ब सर शेती किती आहे तुम्हाला आणि शेती कोण करतं आणि धंदा म्हणजे सगळं कुटुंबच काम करत त्याच्यामध्ये सर असं आहे मला पाच एकर शेती आहे मी ही गायांसाठीच म्हणजे शेती लावलेली आणि हा माझा मुख्य व्यवसाय म्हणजे व्यवसाय व्यवसायासून मी आता हा स्वतः मुख्य व्यवसाय म्हणून याच्याकडे बघतोय आणि एकंदरीत माझ्या कुटुंबात आई वडील मी आणि पत्नी आणि दोन मुलं मुलं छोट्या आम्ही असे चार माणसं मिळून त्यांचा संगोपन व्यवस्थित करतो स्वतःच्या घरातल्या माणसाप्रमाणे आम्ही त्यांना जीव लावतो त्याच्यामुळं व्यवस्थित आहे ठीक गायींवरचा हा जीव आणि कुटुंबाच्या उदरनिर्वाहाचा आधार पाहून अमोल आपल्या नवीन घराभर गायीचा पुतळा उभारण्याचा निर्णय घेतला हा पुतळा केवळ एक प्रतीक नाही तर त्यांच्या श्रद्धेचं प्रेमाचं आणि कष्टाचं जिवंत प्रतीक आहे गावकऱ्यांसाठीही हा पुतळा एक अभिमानाचा विषय बनलाय गाय ही त्यांच्यासाठी केवळ एक प्राणी नाही तर त्यांच्या कुटुंबाच्या उन्नतीची एक महत्वाची कडी आहे धामणगाव येथील या घराचं आणि अमोल बबन आवारी यांच्या गोष्टीचं हे विशेष चित्रण त्यांच्या कष्टाची आणि गायप्रेमाची साक्ष देतं मीडियासाठी प्रतिनिधी स्वप्नील काळे अकोले